नमस्कार. समाजशास्त्र आणि मानसशास्त्र दोन्ही मानवी वर्तनाचा अभ्यास करतात, हो ना? पण त्यांची पाहण्याची पद्धत ती मात्र पूर्णपणे वेगळी आहे. तर चला, आजच्या या विश्लेषणात आपण मानवी वागणुकीकडे पाहण्याचे हे दोन वेगवेगळे पण तितकेच महत्त्वाचे दृष्टिकोन समजून घेऊया. कधी विचार केलाय की एकाच वागणुकीचे दोन पूर्णपणे वेगवेगळे अर्थ असू शकतात? इंटरेस्टिंग आहे ना? याचं उत्तर आहे हो, नक्कीच असू शकतात. आणि हेच तर समाजशास्त्र आणि मानसशास्त्र यांना खास बनवतं. खरं तर हाच प्रश्न आपल्या आजच्या विश्लेषणाचा केंद्रबिंदू आहे. ओके, तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी बघूया समाजशास्त्र. विचार करा, जणू काही आपण एक वाईड अँगल लेन्स वापरतोय, जी आपल्याला एकंदरीत मोठं, व्यापक चित्र दाखवते. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर समाजशास्त्र म्हणजे नेमकं काय? ते प्रश्न विचारतंय की आपला हा जो समाज आहे तो कसा घडलाय, आपले एकमेकांशी असलेले संबंध, आपल्या संस्था आणि आपल्या सामाजिक प्रक्रिया या सगळ्या कशा चालतात. म्हणजे लक्षात घ्या, त्याचा फोकस एका व्यक्तीवर नाहीये, तर संपूर्ण गटावर किंवा समाजावर आहे. तर मग हे समाजशास्त्रज्ञ नक्की कशाचा अभ्यास करतात? वेल, ते कुटुंब, शिक्षण, धर्म अशा मोठ्या सामाजिक रचनांना बघतात. त्यांचा मेन उद्देश काय असतो? तर या मोठ्या संस्था आपल्या सगळ्यांच्या आयुष्याला आणि पर्यायाने संपूर्ण समाजाला कसा आकार देतात हे समजून घेणं.
Sociology, the study of society and social relations.
चला, एक उदाहरण घेऊया. कल्पना करा की एक समाजशास्त्रज्ञ एका शाळेच्या वर्गात जातो. तो काय बघेल? तो फक्त विद्यार्थी आणि शिक्षक यांना नाही बघणार, नाही. त्याला दिसेल त्यामागची संपूर्ण शिक्षण व्यवस्था. त्याला दिसेल समाजातली विषमता आणि समाजाच्या जडणघडणीत त्या शाळेची नेमकी भूमिका काय आहे, हे सगळं. ओके, आता वाईड अँगल लेन्स बाजूला ठेवूया आणि कॅमेरा बदलूया. आता वापरूया झूम लेन्स, कारण मानसशास्त्र आपल्याला थेट एका व्यक्तीच्या अंतरंगात डोकावून पाहायला मदत करतं. मानसशास्त्र आपल्याला थेट व्यक्तीच्या मनात घेऊन जातं. इथे कशाचा अभ्यास होतो? तर मानसिक प्रक्रिया, वर्तन आणि भावना या सगळ्यांचा. म्हणजे बघा, समाजशास्त्राच्या अगदी उलट इथे focus असतो एका व्यक्तीच्या आत काय चाललंय यावर.
Psychology is the scientific study of the human mind and behavior.
म्हणजे त्याचे विचार काय आहेत, त्याच्या भावना काय आहेत आणि त्यामागे दडलेली कारणं कोणती आहेत. तर ही झूम लेन्स नक्की काय काय बघते? ती बघते व्यक्तिमत्वाचा विकास कसा होतो, मानसिक आरोग्याच्या समस्या आणि त्यावरचे उपचार काय आहेत, एखाद्या व्यक्तीच्या विशिष्ट वागणुकीमागे काय कारणं असू शकतात आणि हो, त्याच्या भावना आणि विचार प्रक्रिया या सगळ्यावर ती लक्ष केंद्रित करते. आता परत त्याच वर्गात जाऊया, पण यावेळी तिथे एक मानसशास्त्रज्ञ आहे. तो काय बघेल? तो प्रत्येक विद्यार्थ्याकडे इंडिव्हिज्युअली बघेल. त्याची शिकण्याची प्रेरणा काय आहे, त्याची शिकण्याची पद्धत कशी आहे आणि त्याची भावनिक स्थिती काय आहे, या सगळ्याचा तो अभ्यास करेल. पाहिलं? जागा एकच, पण दृष्टिकोन किती किती वेगळा आहे. ओके, तर आत्तापर्यंत आपण दोन्ही लेन्स वापरून बघितल्या. आता काय करूया? चला, या दोन्ही शास्त्रांची थेट तुलनाच करून बघूया. बघूया की त्यांची अभ्यासाची साधनं आणि पद्धती नेमक्या कशा वेगळ्या आहेत.
या टेबलमध्ये बघा, फरक अगदी स्पष्ट दिसतोय. समाजशास्त्राकडे पाहिलं तर ते सर्वेक्षण आणि मुलाखतींसारख्या साधनांनी मोठ्या गटांचा अभ्यास करतात. त्यांचं मुख्य लक्ष असतं सामाजिक रचना आणि संस्थांवर, जसं की कुटुंब किंवा वर्गव्यवस्था. त्यांचा मुख्य प्रश्न काय असतो? सामाजिक शक्ती गटांना कसा आकार देतात? आता या उलट मानसशास्त्राकडे बघा. ते प्रयोग आणि क्लिनिकल निरीक्षणातून व्यक्तीच्या मनाचा शोध घेतात. त्यांचं लक्ष असतं वैयक्तिक मानसिक आरोग्य, व्यक्तिमत्व आणि वर्तनावर. आणि त्यांचा प्रश्न असतो, मानसिक प्रक्रिया व्यक्तीला कसा आकार देतात? थोडक्यात, एक विचारतं समाज व्यक्तीला कसा घडवतो, तर दुसरं विचारतं व्यक्ती स्वतःला कशी घडवते.
आता हे दोन्ही दृष्टिकोन इतके वेगळे आहेत, मग ते एकमेकांचे शत्रू आहेत का? अजिबात नाही. खरं तर उलट आहे. जेव्हा हे दोन्ही दृष्टिकोन एकत्र येतात ना, तेव्हा आपल्याला एक अधिक संपूर्ण आणि स्पष्ट चित्र मिळतं.
आणि इंटरेस्टिंगली, आपल्या स्रोत सामग्रीतलं एक वाक्य हेच अगदी अचूकपणे सांगतं. ते वाक्य आहे, समाजशास्त्र आणि मानसशास्त्र एकमेकांशी संबंधित असून एकमेकांवर अवलंबून देखील असलेले दिसते. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ही दोन्ही शास्त्र एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत.
चला, हे समजून घेण्यासाठी एक उत्तम उदाहरण घेऊया. समजा एखाद्या समाजात पदवीधरांची संख्या खूप कमी आहे. आता ह्या समस्येकडे आपण दोन्ही दृष्टिकोनातून बघू. पहिला, समाजशास्त्रीय दृष्टिकोन. समाजशास्त्रज्ञ काय म्हणेल? तो म्हणेल की यामागे आर्थिक विषमता आणि शाळेला मिळणारा अपुरा निधी यांसारखे सामाजिक कारण आहेत. ठीक आहे. आता दुसरा दृष्टिकोन, मानसशास्त्रीय. मानसशास्त्रज्ञ काय अभ्यास करेल की ह्या सामाजिक परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांच्या प्रेरणा, त्यांचा ताण आणि आत्मसन्मानावर काय परिणाम होतोय. आणि मग यावर खरा उपाय कधी निघेल? तेव्हाच जेव्हा आपण या दोन्ही गोष्टींचा विचार करू, म्हणजे सामाजिक रचनाही सुधारू आणि त्याचवेळी विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक गरजाही पूर्ण करू. पाहिलं, दोन्ही किती महत्त्वाचे आहेत?
म्हणजे मुद्दा अगदी सोपा आहे. समाजशास्त्र आपल्याला संदर्भ देतं, the bigger picture, आणि मानसशास्त्र आपल्याला सांगतं की त्या चित्रातल्या प्रत्येक व्यक्तीचा अनुभव काय आहे. आणि हे दोन्ही एकत्र आल्याशिवाय चित्र पूर्णच होऊ शकत नाही.
तर मग ह्या सगळ्या विश्लेषणाचा निष्कर्ष काय? एकच पण खूप महत्वाची गोष्ट. मानवी वर्तनाचं पूर्ण स्पष्ट चित्र जर पाहायचं असेल तर आपल्याला एकाच वेळी समाजशास्त्राची वाईड अँगल लेन्स आणि मानसशास्त्राची झूम लेन्स या दोन्हीची गरज आहे.
आपल्या जगातल्या गुंतागुंतीच्या समस्या समजून घ्यायच्या असतील तर आपल्याला जवळूनही पाहावं लागेल आणि दुरूनही. एक नजर संपूर्ण समाजावर टाकावी लागेल, तर दुसरी नजर प्रत्येक व्यक्तीवर ठेवावी लागेल, कारण खरं उत्तर ते या दोन्हींच्या मध्येच कुठेतरी दडलेलं असतं. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. आपण आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांकडे कोणत्या लेन्सने पाहतो? फक्त समाजाचं मोठं चित्र पाहतो की त्या चित्रातल्या प्रत्येक व्यक्तीचा अनुभव समजून घेण्याचाही प्रयत्न करतो? विचार नक्की करा.
For UPSC/MPSC guidance, subscribe now and press the bell icon for updates.